नमस्कार मंडळी, मी प्रणाली पाटील Marathi Colour चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर मंडळी, काल Bigg Boss Marathi season फायचा grand finale पार पडला आणि आज आपल्यासोबत इथे आहेत बिग त्याच बिग बॉसचे विनर सूरज चव्हाण. तर हाय सूरज, कसा आहेस?
बरं आहे, तुम्ही कसे आहे?
स- आम्ही पण मस्त आहोत. फर्स्ट तुला कॉंग्रॅच्युलेशन, तू म्हणजे विन झालायस.
धन्यवाद.
आणि तू तुझा एक डायलॉग तर मला फर्स्ट आठवते, तू बोललेलास की मी शेवटीच आलोय आणि शेवटीच निघणार ट्रॉफी घेऊन, ट्रॉफी घेऊन.
नाव कुणाची पाटी कुठं खाली होती?
तुझीच.
सगळ्यात शेवट खाली पाटी आपलीच होती.
हा हा. हम्म.
आणि मी म्हणलेलोच पाटी आपली खाली, ट्रॉफी मीच नेणार. आणि आणलीच इथं. हा, घेऊन आलो.
घेऊनच आलायस तू खरं ट्रॉफी आणि तू आता घेऊन पण बसलायस
शेवट बिग बॉसची ट्रॉफी मी घेऊनच आलो.
आणि सोबत पण घेऊन बसलाय. तुला कसं वाटतंय?
मला आनंद झालाय, मी खुश आहे आज, लय लय मजा आहे.
हा. आणि मला थोडी याची सुरुवात जाणून घ्यायला आवडेल. म्हणजे जेव्हा बिग बॉस तुला अशी ऑफर आली की तुला बिग बॉस मध्ये जायचंय, तर तुला कसं वाटलं आणि तू काय काय तयारी केली?
तयारी काहीच केली नव्हती.
काहीच नाही.
मला मी क्रिकेट खेळत होतो तेव्हा फोन आलता दोन की तुम्हाला यायला लागन बिग बॉस मध्ये, बिग बॉसच्या घरात तुम्हाला राहायला लागन.
हम्म.
मी म्हणलं मला सर नाही जमणार. आणि नंतर म्हणलं मला फसवलंय आणि लोक मला फसवत होते ना आधी, त्यामुळे मी विश्वास ठेवला नाही.
हा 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 हा. हम्म, हम्म.
नंतर मग विश्वास ठेवला.
हा.
मग बाच्याला म्हणलं बोलतो त्यांच्याबरोबर. मी म्हणलं मग बाच्याबरोबर बोलली, ती मीटिंग केली आम्ही पुण्याला.
ओके.
पुण्याला मीटिंग केली अख्ख्यांनी.
हा हा.
पुण्याला मीटिंग केली की पाच वाजता मग मला परत त्यांनी घरी सोडलं.
अच्छा.
घरी सोडून मग मग परत ती त्यांच्या इकडे गेली. मग परत मला न्यायला आली. मुंबईमध्ये मीटिंग झाली आमची.
हा.
मुंबईमध्ये मीटिंग झाली. सरांना भेटलो.
हा.
सरांना भेटलो की सर म्हणलं तुम्हाला जायलाच लागेल, तुमची एक झलक खाऊन दाखवा, तिथं पॅटर्न तुमचा हटके दाखवा, तुम्ही बोला.
हो. हम्म. पॅटर्न. हम्म.
मला त्यांनी पावल दिले बोला.
हा.
आधी आधी बोलायचं होतं. मी तिथं गेलो ना सरांसमोर, तिथं लय बोललो, पण घरात गेल्यावर असं झालं, शांतच बसलो.
हा. तर <laughs> चिट्टा. हा.
एकटंच पाडणार ना आता नवीन माणसं, नवीन माणसात कोण बोलतं तेव्हा, नवीन चेहरं नवीन माणसं कशी बोलणार आपण?
एकटाच पडला. हो. हा. हम्म, हम्म, हम्म. हा.
एकटा आपण साधा सिंपल माणूस त्यांच्या ह्यांच्यात राहायचं आणि ते आपल्याला समजून घेतात का नाही, ते सेंट मिंट चांगले मारतात, झाक्या मारतात, आपल्याला समजून घेतात का का नाही, आपल्याला म्हणतात तू तिकडं बस, इथं जवळ नको बसू.
हा. <laughs> झॅका मारतात. हा. हम्म.
मला ती वाटायची, ती लय मनात भीती की आपण साधा आहे, आपल्याला समजून घेतात.
हा. हा. दडपण.
पण नाही घेतलं.
हम्म.
मला लय अख्ख्या माझ्या फॅमिलीने घरातल्या बिग बॉसच्या समजून घेतलं.
बरोबर घेतलं. बरोबर.
भारी.
तेच तू जसं बोलतोस, तुझा गेम सुरुवातीच्या आठवड्यात थोडा लो दिसला. म्हणजे सूरज आम्हाला, आम्ही जो रील मध्ये बघितलेला सूरज, तो आम्हाला असं वाटला की कुठे गेला तो सूरज वगैरे.
हं.
पण नंतर बिग बॉसने तुला सल्ले दिले कन्फेशन रूम मध्ये आणि त्यानंतर तू तुझा पॅटर्न दाखवला, असं ते सल्ले तरी काय होते?
हा हा ते हम्म.
<chuckles> ती सल्ले असे होते की तुम्ही हाय तसं वागा.
हम्म. हम्म. हा.
सूरज, तुम्ही हाय तसं वागा आणि तुमचा पॅटर्न दाखवा.
हम्म. हो.
तुम्ही असं शांत गप गप बसू नका. गप बसून गप बसला की घराच्या बाहेर जाता, पण तुम्ही गप बसू नका, तुम्ही बोला.
हो.
मग वाईस वाईस फुलत गेलं, फुलत गेलं, फुलत गेलं, मग टॉपला गेलं.
हम्म.
मग बिग बॉसची ट्रॉफी आपल्या हातात आली किंगच्या ह्या गोलीगत.
हम्म. बरोबर, तू पॅटर्न तर जपलायसच आणि ट्रॉफी पण आता तुझ्याकडे आले.
हां.
तू आम्ही बघितला काल फोटो, तू पहिली ट्रॉफी पॅडी दादाच्या हातात दिलीस, तर त्या पॅडी दादा, हो फोटो आले ना, फोटो आलेत.
हां. खरं बघितली? मला आठवण आहे. का माहिती का, तिथं लय गर्दी होते आणि लय लोकं येत होते फोटो काढायला, सेल्फी का.
हा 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 हा. नाही, नंतर तू व्हॅनिटी व्हॅन मध्ये दिलेलेस त्यांना ट्रॉफी.
हां, दिलती, दिलती.
हा हा.
तिथं दिलती तिथं.
तर त्या पॅडी दादानी तुझ्या नात्याबद्दल सांगशील का?
आलते. ते नातं आमच्या दोघांचंच लय नातं जवळचं आहे.
हम्म.
दो दिली एक जान असं आहे आमचं नातं ते.
<laughs>
कारण लय क्लोज नातं आहे ते. मनाला म मन जुळलेले आणि त्यांनी मला लय जीव लावलाय, सांभाळून घेतलं.
हा. हम्म.
बापागत जल दर्जा दर्जा दिला.
हा, दर्जा, हा, हो, ते दिलं.
हां. हं.
तर पण ना काही प्रेक्षकांना असं वाटत होतं तुमच्या नात्याबद्दल की तुमचं ते नातं फेक आहेत वगैरे, किंवा पॅडी दादा तुझा वापर करतायत, त्या तुझा वापर करतात पुढे करण्यासाठी, तर त्यांना काय उत्तर देशील?
मी सांगतो. तर आमचं नातं खरंच फेक नाही. ते खरं बोलतात आणि खरंच आहेत माझं प्याडे दादा आणि मी बी असं आहे तसंच आहे साधं.
हा, तर उत्तर सर्वांना भेटलीच असतील. आणि तुझा तुझे नाते सगळ्यांशीच चांगले होते, असं नाही एकच पॅडी दादा पॅडी दादा.
नाही, नाही, अख्ख्यान मी हसून खिरून राहतो आणि माझ्या दिलात बसवतो.
अंका अं- हो, ते तर आहेच. अंकिता वगैरे निक्की सोबत पण तुझं नातं होतं, म्हणजे काय काय लोकांचं असं होतं की टीम ए ची निक्की आहे तर आम्ही तिच्याशी बोलणार आहे वगैरे, पण तू असं हा, तर त्या निक्की बद्दल काय सांगशील?
पण माझं तसं नाही, माझं अख्ख्यान खुश असतो.
पण निक्कीला
निक्कीनी ना आम्ही दोघांनी लय मजा केली. अभि दादाला सारखं चिडवायचं, अभि दादा, अभि दादा, लय चिडवायचं. अभि दादा लय चिडवायचं.
अं, पण तुला असं खटकला का निक्की परत अरबाजकडे गेली?
ती लय खटकलं.
हा.
मग मला विश्वास नाही.
हम्म.
मला ना मी इतकं सांगून जात असल्यावर मी कशाला तिच्यावर विश्वास ठेवू.
हा.
पण नंतर बोलू दे ताई, आता तिकडं कुठं अजून बोलणं चालू झालंय.
<laughs>
तुम्ही असं मला गप गप करू नका, नाही तर मी असंच ऑफ होईन. मोबाईल स्विच ऑफ होतो तसंच स्विच ऑफ होईन.
परत परत स्विच ऑफ होईल, बिग बॉसला बोलवायला लागेल परत.
मग मला बिग बॉसला बोलवायला लागेल माझ्या बापाला. मग मी चार्जिंग फुल होऊन मग लय धिंगाणा घालीन मी. बोला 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 बोला.
अजून एक ट्रॉफी पाहिजे मग. हा हा, तेच ते निक्की बद्दल सांगत होता.
अभि दादा, आम्ही अभि दादाला लय चिलवायचो निकीन मी. आणि नंतर निकी आली का आम्हाला दोघांना करमत नव्हतं. घराच्या बाहेर निकी आली का आम्हाला दोघांना करमत नव्हतं.
हा हा. हम्म.
आणि मी अभि दादाला म्हणलेलं मी तुला सोबत नेणार, आणि न्यालतच त्याला स्टेजवर.
हा. वादा पूर्ण केलाय.
त्याला इसला कधी बी म्हणायचं.
हम्म, बरोबरच आहे.
हा.
आणि आता तर बिग बॉसच्या घरात पॅटर्न दाखवून झालाय आणि आता आम्ही नवीन न्यूज ऐकली, आनंदाची बातमी प्रेक्षकांसाठी, तर झापूक झुपूक येतोय.
हा.
आणि तुझा राजा राणी पण सध्याच येतोय, म्हणजे त्या हा, तर त्या मूवी बद्दल हा पोस्टर लॉन्च झाला, मी तुला बघितलं पण पोस्ट फोटो वगैरे मध्ये.
हा, लॉन्चिंग झालाय मला वाटतंय. पोस्टर लॉन्चिंग झालाय. बघितलं मग मला का नाही?
हा, लॉन्च झालं. तू आता बिग बॉसच्या घरात होतास ना, तुला बाहेर आल्यावर समजेल तू काय धुमाकूळ घातलायस आणि महाराष्ट्राचा किती लाडका झालायस.
ती काय म्हणतात ती आता नवीन मालिका आली बिग बॉसच्या गाल्यात, पोरी पोरी आलत्या त्या मुली मुली.
हा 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 पिंगा ग पोरी पिंगा.
हा, त्याच्यात बी माझं डोळ्याला काही वाटतं.
हा
त्या म्हणल्या तुम्ही तुमच्या घरी गेल्यावर सांगा की आमची मालिका बघ.
हा हो.
मी तर लय आज म्हणजे खुशीने बघणार, गावाला बी सांगणार बघा.
तुझ्या डायलॉग, तुझ्या निक्कीच्या डायलॉगवर गाणी, डायलॉग सर्व बनलेत.
लय बनले.
त्या राजा राणी पिक्चर बद्दल मला जाणून घ्यायला आवडेल.
राजा राणी पिक्चर म्हणजे असं आहे, माझं टक्कल केलंय त्याच्यात आणि इतकं टक्कल केलं केसच येऊन देत नव्हती माझ्या टकल्याला.
अच्छा. <laughs> अच्छा.
खलटून वसाला वसाल्याने खलटून केस काढलेत माझे, कारण त्यो ती कॅरेक्टर म्हणजे असं मला दाखवायचं होतं.
कॅरेक्टर.
मला राग येतो, चीर येते, अंड घ्यायचं डोक्यात फोडायचं.
हा. अच्छा.
म्हणजे नाव काय ठेवलेलं माझं, तेलकट अंड्या. त्या पिक्चर मध्ये तेलकट अंड्या म्हणून नाव ठेवलेलं माझं राजा राणी पिक्चर मध्ये.
हा.
ती हिरोच हिरो म्हणजे त्यांच्याच गालातला हिरो आहे राणी राजा, म्हणजे ते पिक्चर असा आहे.
हम्म. हा हा.
त्याच्यात तानाजी बी सैराट पिक्चर मधला.
हो हो. हो हो हो. हा.
ती दु- तानाजी आणि अरबाज, दुसरा अरबाज, ते दोघं
हा.
ते काय चले
हा हा तो समज.
त्यो अरबाज, तर ती माझ्या बरोबर होती.
हम्म.
मुसंडी पिक्चर बी मी आधी केलाय, त्याच्यात बी होती ती.
हा.
आणि आता बी राजा राणी पिक्चर मध्ये तानाजी, त्यांची दोस्ती माझी दोस्ती लय कडक आहे, म्हणजे एकदम भारी.
हम्म. एकदम. अगदी हा. भारी.
हम्म.
हा, मग आता झालेत, आता पुढे प्लॅन्स काय आहेत तुझे? म्हणजे कॅश प्राईज पण भेटलंय, बाईक पण भेटलंय, मग काय काय प्लॅन्स मध्ये आहे?
त्यांचं काहीच नाही, फक्त एक घर बांधायचं, त्याच्यावर बिग बॉसचं नाव लिहायचं आणि हिच्यासाठी एक छोटं घर बांधायचं.
हम्म. नाव लिहायचं. छोटं. पण अजून काही शिक्षण, लग्न?
हा, शिक्षण महत्वाचं आहे, वाचाय शिकतोय आता.
हा.
पॅडी दादानी <laughs> शिकवलंय, की कुठलं अक्षर आहे त्याला वेलांटी तसं बोलायचं, ते लय शिकवलं पेड्यानं.
हा. हम्म. आणि लग्न?
तिथं करायचंय की आता नशिबात कोणची राणी माझ्या बापच्या.
<laughs> हा ठीक आहे. मग आता घरातून बाहेर पडलायस तर अजून मग घरात आता बाहेर पडल्यावर भेटायला आवडेल का कोणाकोणाला?
अख्ख्यांनाच आवडतंय, का नाही भेटायचं?
सर्वांना.
त्यांनी सपोर्ट केला त्यांना भेटणारच की.
हा, बरोबरच आहे.
त्यांनी मला इथपर्यंत आणलंय, मी त्यांना अख्ख्यांना भेटणार. उलट मी जवळ घेऊन फोटो काढतो.
हम्म.
मला अभिमान आहे की माझ्या फॅन लोकांनी मला इथपर्यंत आणलंय.
हा. हो.
एवढं वोटिंग केलं आणि ट्रॉफी मी जिंकलो.
येस.
झपूक झपूक.
एकदम एकदम. म्हणजे आम्ही बघितलं सो फॅमिली जेव्हा तुझे सदस्य जेव्हा घरात आले तेव्हा पण तू तसंच होतास योगिताशी वगैरे, आम्ही तुला बघितलं तू भेटताना वगैरे. आणि आता तू दरवेळी काहीतरी डायलॉग मारतोसच आणि आता जिंकलायस यासाठी काही नवीन बनवलंयस का?
तू दिसायला लय खास, प्रेमाने भरावतो घास, आता तुला पिलो हास, अगं बाया ग. <laughs>
जाता जाता प्रेक्षकांना काय मेसेज देशील? सूरज कशात दिसेल आता आम्हाला?
आता तुम्हाला मोठ्या एल म्हणजे मला ती इंग्लिश बोला येत नाही.
हा ठीक.
ती काय म्हणतात ना मोठ्या पडद्यावर, मोठ्या पडद्यावर दिसणार नाही आता तुमचा सूरज भाऊ.
पडद्यावर. हा, थिएटर. येस.
सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा बस, पाठीशी राहा त्याच्या फक्त बस.